सोलार लाईटमुळे Ambernath च्या चिंचपाड्यातील गॅलेक्सी अपार्टमेंटमधल्या रहिवाशांचं आयुष्यच उजळून निघालंय. त्यांच्या सोसायटीला महिन्याकाठी चाळीस ते पन्नास हजार रुपये बिल येत होतं. मात्र आता हे बिल अवघ्या आठशे रुपयांवर आलंय. त्यामुळे लाईट बिलापोटी भराव्या लागणाऱ्या रकमेत मोठी बचत झाली आहे. Ambernath च्या चिंचपाड्यात गॅलेक्सी एन एक्स हे रहिवासी संकुल आहे. भरमसाठ वीज बिल येत असल्यानं इथल्या रहिवाशांनी सोलार पॅनल बसवण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर गॅलेक्सी एन एक्स मधल्या ए आणि बी विंगमधल्या रहिवाशांनी महावितरणशी संपर्क साधून सोलार लाईटची माहिती घेतली. त्यानंतर बारा लाख रुपये खर्चून इमारतीच्या टेरेसवर ऑन ग्रीड सोलार सिस्टीम लावली. आता सोलारच्या माध्यमातून तयार झालेली वीज महावितरणला दिली जाते. गॅलेक्सी एन एक्सनं महावितरणला जितकी युनिट वीज दिली तितक्याच युनिटची सवलत त्यांना वीज बिलात दिली जाते. त्यामुळे वीज बिलात कमालीची घट झाली आहे. जिथं पूर्वी महिन्याकाठी चाळीस ते पन्नास हजार रुपये मोजावे लागत होते, तिथं आता अवघे आठशे ते हजार रुपये बिल द्यावं लागतं. त्यामुळे येत्या दोन वर्षात सोसायटीनं सोलार लाईटसाठी केलेल्या बारा लाखांचा खर्च निघून जाईल आणि पुढच्या काळात वीज बिलाच्या बाबतीत ही अपार्टमेंट पूर्णपणे फायद्यात राहणार आहे. महत्त्वाचं म्हणजे सोलार लाईट सिस्टीम सरकारकडून सबसिडीत मिळते. तसंच ही सिस्टीम टिकाऊ असते. पुढची किमान पंचवीस ते तीस वर्ष त्यांना अत्यंत वाजवी दरात वीज मिळणार आहे. त्यामुळे इतरही रहिवाशांनी सोलार ऊर्जेकडे वळावं असं आवाहन गॅलेक्सी सोसायटीतल्या रहिवाशांनी केलंय.
अ, ही सि सिस्टम जेव्हा आम्ही बसवली, त्याच्यात आम्ही एक सांगू शकतो की आम्हाला एक तर असं आहे की इलेक्ट्रिसिटी जे बिल आहे ते कमीत कमी झाली. आता आठशे रुपये बिल आली, तर याच्या पुढे म्हणजे जास्त सेविंग कुठे होणार? आधी आम्हाला चाळीस हजार रुपयेचं बिल यायचं आणि आता आठशे रुपये आम्ही बिल पे करतोय, तर याच्यात देखील जास्त बेनिफिट झाली. आणि गव्हर्नमेंटचे जे स्कीम्स आहे ते तुम्ही इंटरनेटमध्ये, गुगलमध्ये जर तुम्ही एकदा बघितला या कोणत्या न्यूजच्या माध्यमातली तुम्हाला जर कळालं, तर तुम्ही गव्हर्नमेंटच्या वेबसाईटला जाऊन हे सगळं तुम्ही शोध करा आणि ही जे सोलारची जी आहे एक इनिशिएटिव्ह, हे तुम्ही करा सोसायटीमध्ये. दोन प्रकारे, ऑन ग्रीड आणि ऑफ ग्रीड. आम्ही ऑन ग्रीड घेतला आहे, तर आम्ही जे वीज आम्ही जनरेट करतो सोलार पॅनलमधून, ते आम्ही डायरेक्टली एम एस सी बीला आम्ही सेंड करतो. त्याची एक सेपरेट मीटर लागते सोसायटीमध्ये आणि एक नेट मीटरिंगचे एक डिव्हाइस असतो. नेट मीटरिंगमध्ये कसं असतं की एम एस सी बीकडून आम्ही किती यूज केला आहे, कन्झ्युम केला आहे आणि सोलार पॅनल मधून आम्ही किती वीज आम्ही सप्लाय केला आहे, त्याची नेट किती अमाऊंट आहे. समजा आठशे युनिट आहे आमची युटिलायझेशन, जनरेशन झाली बाराशे युनिट, चारशे रुपये आम्ही चारशे युनिट जास्त जनरेट केलं, तर त्याची क्रेडिट आम्हाला मिळते. तर ही एक प्रोसिजर ऑन ग्रीडचं आहे.
इतर सोसायटीला मी एकच सांगणार की तुम्ही याचा तुम्ही लाभ घ्या. ए जी एममध्ये जेव्हा तुम्ही मीटिंग कॉल करता किंवा स्पेशल जनरल बॉडी मीटिंगमध्ये ही तुम्ही एक प्रस्ताव ठेवा आणि तुम्ही मेंबरकडून एक मेजॉरिटी घ्या यासाठी, कारण की ही चांगली सिस्टम आहे सोसायटीमध्ये बसवण्याचा. आणि ही जे पॅनलची जे लाईफ आहे ते तीस वर्षाची आहे. यांनी समजा की तीस वर्ष तुम्हाला तुम्ही किती वीज वीज तुम्ही वाचवणार, खर्च तुम्ही वाचवणार सोसायटीचा.
मी माहिती या द्या- द्यायची आहे आम्हाला. आधी बिल येत होतं आमच्या दोन्ही सोसायटीचे मिळून चाळीस हजारपर्यंत. आता आम्ही हे जे- जे सोलार लावले, आता आठशे रुपये आमचं बिल येते. तर आज आमचे दोन मोठे ऑब्जेक्टिव्ह होते इथे. पहिलं ऑब्जेक्टिव्ह आहे की जे अ, प्रत्येक सोसायटी जे प- दरवर्षी दोन वर्षात ते मेंटेनन्स वाढवतात, ते आम्हाला वाढवता येणार नाही, कारण की आमची सेव्हिंग बरंच आहे आता. आणि दुसरी ऑब्जेक्टिव्ह आहे की जे मेजर काम जे सोसायटीमध्ये असतं, समजा जे पण मेंटेनन्सचे काम असतं मोठे मोठे, जे त्यामध्ये लाखोमध्ये पैसे लागतात, ते आम्ही दुसरं एक्स्ट्रा पैसे अं, सदस्याकडून न घेताना आमचं काम होणार असं.
वही जानकारी दे रहे हैं कि हम लोग को, सब सोसाइटी वालों को इससे बहुत फ़ायदा हो गया है, क्योंकि जो लाइट बिल आता था उससे हमको अ, कम आ रहा है और अ, जो भी हम लोग ने किया तो इससे हम लोग को ये बचत हुआ. तो इससे हमारे सोसाइटी और कुछ नया काम कर सकते हैं. तो सब मेंबर्स इसके लिए कोऑपरेट किया.
संघर्ष केल्याशिवाय यश कधीच मिळत नाही, त्यामुळं कधीही हार मानू नका. बातमी म्हणजेच ekmat news.